नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संपत्तीबद्दल. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये शरद पवारांपेक्षाही जास्त संपत्ती दाखवलेली आहे. तर चला जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. सर्वात आधी आपण उद्धव ठाकरे यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जाणून घेऊयात. तर उद्धव ठाकरे यांचं पूर्ण नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आहे. त्यांची जन्मतारीख ही सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ अशी आहे व त्यांच्या पत्नीचं नाव रश्मी ठाकरे असं आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा शिवसेना आहे. तसेच ते शिवसेना पक्षाचे अध्यक्ष देखील आहेत. उद्धव ठाकरे यांचा सध्याचा पत्ता हा वर्षा बंगलो मुंबई असा आहे व ईमेल I D हा Uddhav Thackeray at the rate Gmail dot com असा आहे. त्याचबरोबर त्यांचा व्यवसाय हा सेवा, बिझनेस, व्यावसायिक, पगार, डिव्हिडंड, भाडे, भांडवल नफा. तसेच त्यांच्यावरती दहा गुन्हे दाखल आहेत. उद्धव ठाकरे यांचे शिक्षण हे उच्च कला परीक्षा डिप्लोमा झाले आहे. त्यांनी J J school of art C S M T मुंबईमधून एकोणीसशे ब्याऐंशी साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण उद्धव ठाकरे यांची संपत्ती पाहूयात. सर्वात आधी आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही शहात्तर हजार नऊशे रुपये अधिकची होती. त्यांच्या पत्नीकडे एकोणनव्वद हजार सहाशे सत्तर रुपये अधिकची रक्कम होती. तसेच कुटुंबाकडे एकोणचाळीस हजार रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये एक कोटी साठ लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे चौतीस हजार शहाऐंशी हजार सातशे रुपये अधिकची रक्कम होती. कुटुंबाकडे छप्पन्न लाख एकवीस हजार चारशे रुपये अधिकची रक्कम होती. तसेच उद्धव ठाकरे यांच्याकडं एकवीस कोटी शहाऐंशी लाख एकावन्न हजार रुपये अधिकचे कंपनी शेअर्स आहे. त्यांच्या पत्नीकडे तेहतीस लाख शहाऐंशी हजार पाचशे रुपये अधिकचे कंपनी शेअर्स आहे व त्यांच्या कुटुंबाकडे एकोणतीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये अधिकचे कंपनी शेअर्स आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी तीन लाख रुपये अधिकची इन्शुरन्स पॉलिसी काढली आहे व त्यांच्या पत्नीने देखील तीन लाख रुपये अधिकची इन्शुरन्स पॉलिसी काढलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे तेवीस लाख वीस हजार सातशे रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे एक कोटी पस्तीस लाख वीस हजार नऊशे रुपये अधिकची ज्वेलरी आहे व कुटुंबाकडे त्रेपन्न लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये अधिकची ज्वेलरी आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना इतर प्राप्ती असणारी रक्कम ही अठ्ठावन्न लाख सत्तावन्न हजार दोनशे रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीला सत्तावन्न लाख सतरा हजार सातशे रुपये अधिकची रक्कम आहे व त्यांच्या कुटुंबाला अठरा लाख सत्तेचाळीस हजार तीनशे रुपये अधिकची रक्कम आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. उद्धव ठाकरे यांच्याकडे शेतजमीन ही पाच कोटी सहा लाख दोन हजार रुपये अधिकची आहेत व त्यांच्या पत्नीकडे सहा कोटी सत्तेचाळीस लाख सदुसष्ट हजार रुपये अधिकची जमीन आहे. तसेच उद्धव ठाकरे यांच्याकडे बिगर शेतजमीन ही तेरा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार आठशे रुपये अधिकची आहे.
तसेच त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती ह्या तीन कोटी पंधरा लाख चौसष्ट हजार रुपये अधिकची आहे आणि निवासी इमारत ही तेहतीस कोटी त्र्याहत्तर लाख साठ हजार दोनशे रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे एकोणीस कोटी एकोणतीस लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये अधिकचे आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी दोन हजार अठरा व एकोणीसमध्ये अडोतीस लाख अठ्ठावीस हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले व त्यांच्या पत्नीने एकोणऐंशी लाख एकोणपन्नास हजार सातशे रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले व कुटुंबाने दोन लाख चार हजार सातशे रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. तसेच उद्धव ठाकरे यांच्यावर चार कोटी सहा लाख तीन हजार सहाशे रुपये अधिकचे कर्ज आहे व त्यांच्या पत्नीवर अकरा कोटी चव्वेचाळीस लाख तेहतीस हजार रुपये अधिकचे कर्ज आहे. अशी एकूण मिळून उद्धव ठाकरे यांची संपत्ती ही एकशे पंचवीस कोटी त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये अधिकची आहे.
तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची ही माहिती व ही संपत्ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ही संपूर्ण माहिती विधानसभा निवडणुकीदरम्यान उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केली होती. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. ही संपूर्ण माहिती तुम्ही जर फेसबुकला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.